शेती व्यवसायाला उद्योग व्यवसायाची जोड असली पाहिजे, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून थोरात परिवारातील सुभाष, सुरेश आणि सुनील या तिघा भावंडांनी एकत्र येत ग्रामीण भागातील जोर्वे येथील आपल्या स्वतःच्या मायभूमीत शिवओंकार मंगल कार्यालय आणि लॉन्स सुरू केलं आहे. या लॉन्स आणि मंगल कार्यालयात परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या मुलामुलींचे लग्न करण्यासाठी या मंगल कार्यालयाचा आणि लॉन्सचा लाभ घ्यावा, असं आवाहन माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातल्या जोर्वे येथे सुभाष थोरात, सुरेश थोरात आणि सुनील थोरात या तिघा भावांनी एकत्रित येत आपल्या मुलांच्या नावानं सुरू केलेल्या शिवओंकार मंगल कार्यालय आणि लॉन्सचा शुभारंभ सोहळा सदला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज, माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शुभेच्छा देताना आमदार थोरात बोलत होते. याप्रसंगी व्यासपीठावर महंत रामगिरी महाराज यांच्या समवेत कांचनताई थोरात, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, काँग्रेस युवक अध्यक्षा जयश्री थोरात, लोणीच्या काँग्रेस नेत्या प्रभावती घोगरे, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साखर कारखान्याचे चेअरमन प्रताप ओहळ, संगमनेर दूध संघाचे चेअरमन रणजित देशमुख, राहत्याचे भाजप नेते राजेंद्र पिपाडा, अमृतवाहिनी शेती शिक्षण संस्थेच्या विश्वस्त शरयू देशमुख, मैथिली तांबे, वैजापूर चिंचवड आश्रमाचे राजेश्वरी गिरी महाराज, बुवाजीबाबा पुणेकर, मंडलिक महाराज, संपतराव डोंगरे, शंकरराव खेमनर, रामहरी कातोरे, अजय फटांगरे, मातोश्री शकुंतला थोरात, विठाबाई थोरात, सुभाषराव थोरात, सुनील थोरात, जयश्री थोरात, योगिता थोरात, चंद्रकांत थोरात आणि रमेश थोरात, तसेच शिवतेज थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य मीनाक्षी थोरात, ओम थोरात, ओमकार थोरात, ज्ञानदेव थोरात, अनिल थोरात, संदीप नागरे आदींसह मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना थोरात म्हणाले की भाऊसाहेब थोरात यांना स्वर्गीय जगन्नाथ आणि दत्तात्रय थोरात या दोघा भावांनी भक्कम साथ दिली. अशीच भक्कम साथ त्यांची मुलं सुरेश, सुभाष, सुनील आणि चंद्रकांत आणि रमेश या भावंडांनी मला दिली आहे.
एक अत्यंत सुंदर अशी वास्तू इथे मंगल कार्यालयाकरता करण्यात आली आहे. म्हणजे आमच्या सर्व जे आदरणीय दत्तूदादांचं आणि जगन्नाथ पाटलांचं हे कुटुंब आणि त्याच्यातली ही नवी तरुण पिढी, मग सुरेश थोरात, सुभाष, सुनील, चंद्रकांत, रमेश हे सगळे भाऊ, यांचं पहिलं अभिनंदन केलं पाहिजे की अत्यंत असं नवं पाऊल त्यांनी व्यवसायामध्ये टाकलेलं आहे. अत्यंत सुंदर वास्तू. खरं म्हणजे इथे सुरू झालं आणि मी विचारलं, काय सुरू केलंय, तर त्यावेळेस सांगण्यात आलं की सुभाष आता नवं मंगल कार्यालय, नावं सगळ्यांची घेतली असतील तर काम सुभाष आहे, बरोबर? नावं सगळ्यांची घ्यावं लागतात. नाव सुरेशचं घ्यावं लागतं, सुनीलचं घ्यावं लागतं, रमेश आणि चंद्रकांतचं. पण हा सगळा जो उभं केलेलं आहे, ते उभं केलं आहे सुभाष जगन्नाथ पाटील थोरात यांच्या तरुणांनी.
एक नवा प्रयत्न त्याचा आहे. शेती तर आपण करत असतो, परंतु आता त्याला जोड व्यवसायाची मिळाली पाहिजे हा विचार ठेवून त्यांनी इतकं सुंदर असं मंगल कार्यालय इथे उभं केलेलं आहे. म्हणजे आजचा दिवस आमचा त्यांनी घेतला कारण की 2 महिन्यापूर्वी माझी वेळ घेतली यासाठी 29 तारीख अधिवेशन नाही असं मी समजून चाललो शनिवार असल्यामुळं. अचानक अधिवेशनाचा दिवस वाढवण्यात आला, शनिवारी अधिवेशन ठेवण्यात आलं आणि मी सांगितलं मला कठीण आहे, पण सकाळपासून जे फोन चाललेले होते मला सभागृह सोडून पळावं लागलं 12 वाजता, यायला 8 तास लागले. म्हणजे इतका वेळ कधीही लागला नाही. म्हणजे मुंबई ते संगमनेर एवढा वेळ लागला, प्रचंड जामिंग. साऊंड सिस्टीम जे आहे ना, साऊंड सिस्टीम वाले नवे काय तुम्ही? कोण? जरा बऱ्याच गोष्टी शिकून घ्यावं लागतील. ते जसं टेक्निकल आहे ना, तसं त्याच्यात कला सुद्धा असते. त्या सिस्टीम कशी बसवायची म्हणजे तिथून एको येणार नाही, ते थोडंसं काही दिवसात तुम्हाला लक्षात येईल, पण काळजी घेतली पाहिजे तुम्ही. खूप भारी साऊंड सिस्टीम आहे, तर तिचा वापर कसा करायचा याच्या बाबतीत थोडे बारकावे समजून घेतले तर काही दिवसामध्ये मी काय सांगितलं, टेक्निकल आहे, तांत्रिक बाब आहे, पण कला सुद्धा आहे. तो एको आला नाही पाहिजे, घुमला नाही पाहिजे आवाज, हे कसं वाजवायचं या गोष्टी तुम्हाला करावं लागतील. म्हणजे इतका इतका वेळ लागला, इतकी ट्रॅफिक आणि इतकं जामिंग, एक एक तास एका जागेवर होतो आम्ही, अशी अवस्था. म्हणजे मध्ये असं वाटलं का परत मागं फिरावं का, पण मागे मी म्हणायचो आता गेलं पाहिजे, कारण आमच्या थोरात कुटुंबियांचं, जगन्नाथ पाटलांचं आणि दत्तूदादांच्या कुटुंबातला हा एक अत्यंत महत्वाचा क्षण आहे. मी गेलोच पाहिजे जे ठरवलं आणि इथपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. ही वस्तुस्थिती आहे. आदरणीय महाराजांनी सुद्धा खूप वेळ वाट पाहिली. म्हणजे महाराज 6 वाजता झाले, 2 तास ते थांबले आणि हा कार्यक्रम इथे करतात. तुम्ही सुद्धा 2-3 तास थांबावं लागलं तुम्हाला. सगळे 5-5:30 वाजेपासून बरीच मंडळी आली, तुम्ही सर्वजण थांबलात, याचा ही गोष्ट आहे आणि तुमचे सगळ्यांचेच आभार मानले पाहिजे. खरं म्हणजे हा एक सुंदर कार्यक्रम येथे होतो आहे. हे खरं आहे की जोर्वे गाव किंवा हा परिसर हा तीर्थरूप दादा म्हणजे भाऊसाहेब दादांनी इतकं राजकारणाची सुरुवात, राजकारणाची दिशा, सहकाराची दिशा हे सगळं दादांनी दिलं, म्हणजे भाऊसाहेबांनी दिलं. आणि त्यांना साथ देणारे, म्हणजे कठीण असायच्या गोष्टी, गाव सुद्धा कधी कठीण असायचं, पण त्यांना साथ देणारे जोरव्यातली जी अनेक मंडळी होती त्यामध्ये दत्तूदादांचं आणि जगन्नाथ पाटलांचं नाव आम्हाला घ्यावंच लागतं.
आणि खूप नाव आहे, नावं घ्यायला गेलं तर एखाद दोन नावं राहून जातात तर मग परत अपवाद येतो, म्हणून मी नाव घेत नाही. खूप साथ देणारी सगळी त्यांची फळी होती आणि तिने तेवढंच केलं असं नाही, तर नंतर मी राजकारणात आल्यावर सुद्धा तितकीच भक्कम साथ ही दत्तूदादांची, जगन्नाथ पाटलांची, नंतर आता मुलांची सुद्धा ती भक्कम साथ मला मिळते. मला आठवतं की त्या काळामध्ये मी वकिली करीत होतो. आमदारकीच्या अगोदरच्या काळात 78ला वकील म्हणून आलो, 85 पर्यंत वकिलीचा आणि व्यवसायाचा याच्यात मी असायचो. ती वकिली कसली असायची, संगमनेरला जायचं आणि सरकारी कामं पाहायचे, म्हणजे वकिली असं झालं होतं खरं म्हणजे. कारण दादा त्यावेळेस आमदार होते. परंतु येता येता काही झालं तरी मोटरसायकल दत्तूदादाकडे वळवायची, दत्तूदादा आणि जगन्नाथ पाटलांबरोबर बसायचं आणि अनेक विषय गावचे असतील, हे असतील, याच्यावर चर्चा करायची. ही पद्धत आमची झाली होती. जगन्नाथ पाटील तर सरपंच म्हणून राहिले, दत्तूदादा चेअरमन म्हणून त्यांनी काम केलं, गाव सांभाळण्याचं काम त्यांनी केलं आणि या सगळ्या याच्यामध्ये वाटचालीमध्ये खूप मोलाचा वाटा हा त्यांचा राहिलेला आहे. त्यांची खरं ते नारायणगिरी महाराजांवर या कुटुंबाची, आदरणीय हरिभक्त परायण नारायणगिरी महाराज यांच्यावर परम श्रद्धा दत्तूदादा असतील, जगन्नाथ पाटील असतील आणि कुटुंबातले सगळ्या महिला मंडळाचं खूप दादांवर सुद्धा म्हणजे भाऊसाहेबांवर सुद्धा श्रद्धा, असं हे कुटुंब आहे. आणि आज नवीन व्यवसायासाठी खूप चांगली गोष्ट आहे की रामगिरीजी महाराजांच्या शुभहस्ते हे उद्घाटन झालेलं आहे, की जे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आहे, आपलं एक आदरणीय स्थान आहे. अशा आदरणीय स्थानाच्या हस्ते उद्घाटन होणं हा सुद्धा खूप आनंदाचा योग असतो. तो आज घडतोय. त्यांचं मार्गदर्शन सुद्धा आपल्याला या निमित्त कायम मिळत राहिलेलं आहे आणि आध्यात्मिक मार्गदर्शन, दिशा देणारं जीवनाला मार्गदर्शन त्यांचं सातत्यानं असतं. त्यामुळं आपल्या सर्वांचं पूजनीय अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हरिभक्त परायण रामगिरी महाराज यांचं सुद्धा आहे. वास्तू खूप मोठी आहे, जमीन चांगली बागायती होती, ती गुंतवली आहे. घोगरेताईंनी सांगितलं सवलत द्यावा. आता मला म्हणतं बरोबर आहे सवलत, परंतु आता शिवाज तिकडे बसलाय का खाली? त्यांनी खूप म्हणजे आता इथं त्यांनी बँकेचे साहेब लोक आहेत, ते साहेब लोक बँकेचे नाही आले. म्हणजे सेंट्रल बँकेचं कर्ज बरंच मोठं घेऊन ठेवलेलं आहे, हे सहज उभं राहिलेलं नाहीये. परंतु जरी कर्ज घेतलं असलं, हे सगळं असलं तरी बँकेची ताकद सुद्धा कष्टानं आहे. एखादा उद्योग व्यवसाय कसा प्रामाणिकपणे करायचा, सचोटीनं करायचा, त्यातले नेमके ते स्थळ असतात. म्हणजे आपल्या शेतकरी कुटुंबानं संगमनेरच्या भोवती जी मंगल कार्यालय सुरू केली, खूप मदत आपल्या सगळ्या लोकांना शेतकरी बंधूंना होती. म्हणजे एक मांडव सुद्धा 50,000ला जात होता अशा अवस्थेत मांडव. त्याच्यात त्या मांडवाकरता वस्तीवर एखादं शेत खाटं ठेवावं लागायचं, मग मांडव घालायचं त्या वर्षा त्या शेतामध्ये आपल्याला सुद्धा पळत पळत ते बांध पूर्वी लग्नाला जावं लागायचं. त्या मंगल कार्यालयामुळे एकदा संगमनेरला फेरा मारला तर अर्धा लग्न होऊन जातं. ही मदत झाली. एवढंच नाही तर लग्न स्वस्तामध्ये होण्याकरता सुद्धा मदत झाली, कारण ज्यावेळेस वस्तीवर लग्न करायचो आपण त्यावेळेस खर्च उलटा वाढत असायचा. या इथं सगळ्या सुविधा एका जागेवर आल्यामुळं खूप मदत तिथे संगमनेरला झाली आहे. आणि तशाच प्रकारचं या पंचक्रोशीमध्ये एक सुंदर मंगल कार्यालय इथे झालेलं आहे, ज्याचा फायदा आपल्या सर्वांना मिळणार आहे. मी तर म्हणतो फक्त मंगल कार्यालय म्हणजे लग्न असा अर्थ नसतो. अनेक कार्यक्रम दुसरे सुद्धा असतात, अनेक पद्धतीनं वाढदिवसाचे कार्यक्रम असतात, इतर कार्यक्रम असतात. हे सुद्धा कार्यक्रम इथं आपण घेऊ शकतो आणि त्याचा एक चांगला उपयोग जसा या वास्तूचा उपयोग होणार आहे तसा आपला कार्यक्रम सुद्धा सुंदर होण्याकरता निश्चितपणे मदत ही होणार आहे. आणि म्हणून या मुलांनी केलेली धडपड, त्यामध्ये तुमचे आशीर्वाद सगळ्यांचे पाहिजे आहेत. निश्चितपणे आमची सगळी तरुण मंडळी, सुरेश असेल, सुभाष, सुनील, चंद्रकांत, रमेश आणि त्यांच्याबरोबर आणखी पुढची पिढी आलेली आहे, ती अत्यंत धडपडी, मनापासून काम करणारी, श्रद्धा ठेवणारी, निष्ठा ठेवणारी आहे. त्यांच्या पाठीशी आपण उभं राहावं, त्यांना आशीर्वाद द्यावे, हीच अपेक्षा या निमित्ताने मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तर सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज म्हणाले की सरला बेटाशी निष्ठा असणारा थोरात परिवार आहे. संसार करीत असताना प्रत्येकानं काळाबरोबर बदलणं गरजेचं आहे. म्हणूनच थोरात परिवारातील या भावंडांनी एकत्रित येत शेती व्यवसायाला जोड व्यवसाय म्हणून मंगल कार्यालय आणि लॉन्स उभं केलंय. या लॉन्सच्या माध्यमातून अनेकांचा संसार उभा करण्याचं काम होणार आहे. त्यामुळे आपल्या संसाराला साथ मिळण्यासाठी थोरात परिवारानं सुंदर मंगल कार्यालय उभं केलंय. या मंगल कार्यालयाची निश्चितच भरभराट होऊन अल्पावधीतच हे कार्यालय परिसरात नावारूपास आल्याशिवाय राहणार नाही, असा आशावादही त्यांनी व्यक्त केला.
होतील या सुविधांचा आपण लाभ घ्यावा आणि या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही. वेळ आपण फार वेळपासून आपण बसलेले आहात आणि अशाच प्रकारचं आपली भरभराट हो, जास्तीत जास्त सेवाभावाने आपलं कार्य घडो. हा परिवार सेवाभावी परिवार आहे. ताईंची खूप मोठी श्रद्धा बेटावर आजही आहे आणि खूप सेवा त्या आजही करतात आणि ताईंनी मुलं, सुना, नातू, नाती सर्वांना हे संस्कार लावले. मग अशा प्रकारे पुढच्याही पिढीमध्ये हा परमार्थ चालू राहील अशा प्रकारे आणि या परिवाराला संस्कार लागलेले आहेत आणि अशाच प्रकारे संस्कार त्यांचे टिकून राहो हीच प्रभूचरणी सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि वाणीला विश्राम.
याप्रसंगी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या डॉक्टर जयश्री थोरात, प्रभावती घोगरे यांनीही वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि उपस्थितांचं स्वागत संगमनेर पंचायत समितीचे निराधार योजनेचे माजी तालुकाध्यक्ष आणि शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे नेते सुरेश थोरात यांनी केले. सूत्रसंचालन निलेश परबत यांनी केले, तर आभार सुभाष आणि सुनील थोरात यांनी मानले. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.